लाडक्या बहिणींसाठी आज सोन्याचा दिवस उगवला, कारण सरकारने लाडक्या बहिणींसाठी दोन मोठे निर्णय घेतले आज सकाळीच. पहिला निर्णय, ज्यामध्ये eKYCची जी शेवटची तारीख होती, जी मुदत होती, ती वाढवण्यात आली. 18 नोव्हेंबरपर्यंत KYC करा असं सांगितलं होतं, ती आता 31 डिसेंबरपर्यंत करण्याची मुदत वाढ दिली आहे. पण त्याचसोबतच मुख्यमंत्र्यांनी दुसरा निर्णय जो घेतला तो ऐकून लाडक्या बहिणी अक्षरशः नाचू लागल्यात. तो निर्णय म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता, निधी वितरणाचे आदेश दिलेत. होय, स्वतः मुख्यमंत्र्यांनी काल रात्री झालेल्या बैठकीमध्ये 3 KYCची मुदत वाढ देत असतानाच दुसऱ्याही निर्णयाला मंजूर दिली आहे. आता लाडक्या बहिणींनी KYC केली जरी नसेल तरीही त्यांना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. राज्यात आचारसंहिता सुरू असली तरी आधीच्या योजना ज्या सुरू असतात त्यांचे पैसे देण्यासाठी सरकारला अधिकार असतात आणि त्याच अधिकारांचा वापर करून मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबरचा हप्ता सुरू करण्याचे आदेश त्यांनी दिले. 5 मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी बँकांना पैसे वितरणाचे आदेश दिलेत. याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अधिकृतपणे दिली आहे. पहिल्या टप्प्यात 24 जिल्ह्यांमध्ये 2 दिवसात जवळपास 1 कोटी 22 लाख महिलांना हा लाभ जमा होणार आहे. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी सरकारने काल रात्री 411 कोटीचा निधी मंजूर केलाय. पण नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण जे आहे ते 4 नव्या नियमानुसार होणार आहे. त्यामुळे जो 17वा हप्ता आहे तो सरसकट सर्व बहिणींना मिळणार नाही. नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण हे आचारसंहितेत होणार आहे, त्यामुळे हे वितरण अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे. 4 नियमांचा काटेकोरपणे लक्षात घेऊन लाडक्या बहिणीच्या 4 वेगवेगळ्या याद्या तयार झालेल्या आहेत. पहिल्यांदाच लाडक्या बहिणीचे 4 गट पडलेले आहेत, ज्यामध्ये KYC केलेल्या बहिणींचा पहिल्या यादीत नंबर आहे. दुसऱ्या यादीत ज्यांची KYC केली पण अपूर्ण आहे अशा बहिणींचा नंबर आहे. तिसऱ्या यादीतील बहिणींनी ज्यांचे पती किंवा वडील नाही आहेत आणि KYC अपूर्ण आहे असे आहे आणि चौथ्या यादीतील महिला या अपात्र होणार आहेत. सरकारने स्पष्टपणे सांगितले की KYCची डेट आम्ही वाढवून दिली आहे, KYCसाठी आम्ही मुदतवाढ दिलेली आहे, पण 4 नियमांच्या अधीन राहूनच पैशांचं हे वितरण होणार असं स्पष्ट केलंय. मुख्यमंत्री म्हणाले की ज्या महिला 4 नियम पाळतील, ज्या महिला या 4 नियमांमध्ये बसतील फक्त त्यांनाच 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. तसेच 22,20,000 महिला अशा आहेत की ज्यांना 25,000 रुपयांचे अतिरिक्त अनुदान देखील सरकारकडून मंजूर झालेलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 25,000 अधिक 1500 म्हणजे असे जवळपास 26,500 रुपये त्यांच्या खात्यात येणार आहेत. फक्त या 4 नियमांमध्ये बसणं गरजेचं आहे. आता KYCचा प्रश्न राहिला नाही. KYC उशिरा केली तरी चालेल, पण ज्यांची KYC झाली आहे त्यांना एक विशेष गिफ्ट देखील सरकारकडून मिळणार आहे, ते म्हणजे हे विशेष अनुदान असणार आहे. लाडक्या बहिणी आता अतिशय आनंदाने भारावून गेल्यात, कारण की KYCचं टेन्शन सरकारने दूर केलंय, हप्ताही मंजूर केलाय. पण सरकारने यामध्ये 4 नियमांची एक अट घातली आहे, 4 नियमांची चाळणी लावली आहे. सरकार म्हणलं की तुम्हाला KYCसाठी आम्ही मुदतवाढ दिली, पण या 4 नियमांमधून तुम्हाला कुठलीही मदत, कुठलीही याच्यामधून आम्ही तुम्हाला सुटका देणार नाही. 4 नियम ज्या बहिणी पाहतील, 4 नियमित बसतील त्यांनाच पैसे मिळणार आहेत. तसंच या 4 नियमानुसार 36 जिल्ह्यापैकी फक्त 20 जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार.
36 पैकी 20 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आणि 16 जिल्ह्यांमध्ये वितरण हे उशिरा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी पैसे टाकलेल्या 20 जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली आहे आणि 16 ज्याच्यामध्ये पैसे येणार नाही त्याचीही यादीची नावे वाचून दाखवली आहे. त्यामुळे 100% हे वितरण आता होणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त हे 4 नियम पाहून घ्या अशी सूचना स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. लाडक्या बहिणीला सप्टेंबरचे ऑक्टोबरचे पैसे सरसकट मिळाले होते, म्हणजे कुठलेही नियम त्याच्यामध्ये धरले नव्हते, सरसकट पैसे दिले होते. पण काल रात्री झालेल्या बैठकीमध्ये किती महिलांनी KYC केली, किती महिलांची KYC राहिली, किती महिला याच्यामध्ये नियमांमध्ये बसतायत असा एक सर्वे केला गेला होता. एक प्रकारे गुपित पद्धतीने तपासणी केली गेली होती, जी ऑनलाईन झाली, तसेच अंगणवाडी सेविकांच्या मार्फत गुपचूपपणे घरी जाऊन त्या ठिकाणी झालेली आहे. पण त्या पडताळणीमध्ये बऱ्याचशा गोष्टी सरकारच्या लक्षात आल्या आणि सगळ्या गोष्टी ह्या मुख्यमंत्र्यांच्या समोर मांडल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी KYCची मुदत वाढ देण्याचा आनंददायी निर्णय घेतला. मुख्यमंत्री म्हणाले की महिलांना आपण त्यांचं टेन्शन थोडं कमी करूयात, की त्यांना कागदपत्र KYCसाठी आणणं किंवा ज्यांचे पती किंवा वडील नव्हते त्यांच्यासाठी काय करायचं याच्यामध्ये वेळ जात होता, किंवा बऱ्याच वेळा काही ठिकाणी कम्प्युटर नसतात, CSC centre जवळ नसतात, मग कुठे जायचं, तर अशामुळे ती भेट वाढवण्यात आली. पण ह्या नियमांमध्ये कुठल्याही प्रकारची कसूर सोडता येणार नाही, कुठल्याही महिलेला ह्याच्यामधून सोडलं जाणार नाही अशी माहिती त्यांनी दिली. 4 नियमांच्या अधीन राहूनच पैशांचं वितरण होणार आहे. आता पूर्वी 4 चाकी गाडीचा नियम होता, म्हणजे कोणाकडे जर 4 व्हीलर असलेली 4 चाकी गाडी असली तर त्याचा लाभ बंद व्हायचा, पण यावेळेस नियम अतिशय कठोर करण्यात आलाय. आता आयुध करून बघायचा म्हणजेच इन्कम टॅक्सचा नियम आलाय. आता तुमच्या आधार कार्डवरूनच तुमचं उत्पन्न सरकारला समजणार आहे आणि ज्यामुळे 80% महिलांचा प्रॉब्लेम होणार आहे. नोव्हेंबरचा हप्ता हा असा आहे की जो खरोखर अतिशय वेगळ्या पद्धतीने होणार आहे. तुम्हाला वाटत असेल की आपोआप येईल, पण तो आपोआप अजिबात येणार नाहीये. त्यामुळे आता तुम्ही KYC जरी केली असेल किंवा तुमच्याकडे 4 चाकी गाडी जरी नसेल, तुम्ही नियमात जरी बसत असाल तरी ह्या 4 नव्या नियमांमुळे तुमचा लाभ कायमस्वरूपी बंद होऊ शकतो. सरकारने हे 4 नियम लागू केलेत. या 4 नियमांमुळे जवळपास काही तासांमध्येच 30 ते 35 लाख महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद झालेले. म्हणजे आता या 30 ते 35 लाख महिला अशा आहेत की ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण त्यांनी जर 31 डिसेंबरपर्यंत जर KYC केली आणि जर सरकारला वाटलं तर त्यांच्यापैकी 5 लाख महिला या पात्र होऊ शकतात. पण अशी संख्या जवळपास 1 कोटीहून अधिक आहे. म्हणजे कदाचित निम्म्याच महिला या नोव्हेंबरच्या हप्त्याला पात्र राहणार असणार आहेत, म्हणजे आणखी जवळपास 70 लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे. म्हणजे एका गावात जर बघायला गेलं तर 50%च महिला अशा राहतील की ज्या पात्र राहतील आणि ज्यांना पैसे येत राहतील. त्यामुळे सगळे नियम आता तुम्ही जाणून घ्यायचे. पहा कोणत्या नियमानुसार पैसे मिळणार आहेत, लक्षपूर्वक ऐकायचे. पहा, पहिला नियम आहे, दुसरा नियम आहे, तिसरा, चौथा नियम आहे. पहा, पहिला आणि दुसरा नियम असा आहे की तो बाहेरचा बऱ्याचशा महिलांना लागू पडत नाही, पण तिसरा आणि चौथा नियम 99% महिलांना लागू पडतोय आणि ज्यामुळे महिलांचे हप्ते हे बंद होण्याची शक्यता आहे. मग आता वितरणासाठी विशेष 20 जिल्ह्यांची यादी तयार झाली आहे. मग जिल्हे नेमकं कोणत्या आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण आज होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात उद्या वितरण होणार आहे, कोणत्या बँका या वितरणासाठी निवडलेल्या आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, जर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळवायचा असेल, तुम्हाला 1500 रुपयाची गरज असेल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण पहा.
आता पहा, सुरुवात करूया आपण आता आनंदाच्या बातमीने. पहा, लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्याचा निर्णय सकाळीच मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. स्वतः 400 कोटीचे आहे एक चेक त्यांनी मंजूर केलाय आणि त्यामुळंच लाडक्या बहिणीला पहिल्या टप्प्यातील 10 जिल्ह्यांमध्ये आज वितरण होणार आहे. त्या 10 जिल्ह्यांची यादी तुम्ही लगेच पाहून घ्या, कारण की 4 नियमांअंतर्गत पडताळणी झाल्यानंतरच हे पैसे त्या ठिकाणी येणार आहेत. तसे ज्यांची KYC करायची राहिली आहे किंवा ज्यांची झालेली आहे त्यांच्यासाठी देखील महत्त्वाचे नियम असे आहेत. आता पहा, आपण सगळ्यात आधी जिल्ह्याची यादी पाहतोय, नंतर बँकांची यादी पाहतोय, पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण नियम पाहून घेतोय, कारण की नियम अतिशय महत्त्वाचे आहेत. पहा, या नियमात जर तुम्ही माझं तर तुम्ही हे प्रकारे हप्ता तुम्हाला मिळण्याची शक्यता शून्य होऊन जाते. त्यामुळं तुम्ही सगळ्यात आधी हे नियम पाहून घेऊयात आणि नंतर जिल्ह्यांची आणि बँकांची यादी पाहूया. आता पहा, पहिला नियम ज्याच्या अंतर्गत तुम्हाला पैशाचं वितरण होणार आहे की ज्याच्यामध्ये फारसा प्रॉब्लेम महिलांना येत नाही. आता पहा, पहिला नियम हा आधार कार्डचा नियम आहे. आता ज्या महिलांकडे आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी हा नियम लागू होणार. दुसरा नियम जो आहे तो रेशन कार्डचा नियम आहे. आता ज्या तुम्ही जर रेशन कार्ड तुमच्या घरात असेल तर रेशन कार्डचा दुसरा नियम आहे. त्याच्यात काय करायचं ते पाहत, प्रत्येकाकडे जर रेशन कार्ड आधार कार्ड असलं तर त्याच्यात काय अडचणी आहेत आणि कशामुळे लाभ बंद होतो की लक्षपूर्वक ऐका. तिसरा पॅन कार्डचा नियम आहे आणि चौथा बँक खात्याचा नियम आहे. सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, पहिला नियम. आता पहिल्या नियमांअंतर्गत जर बघायला गेलं तर आधार कार्डचे बरेचसे प्रॉब्लेम महिलांचे लक्षात आले की आधार कार्डवर नाव चुकीचे आहेत, आधार कार्डवर महिलांनी जन्मतारखा बदललेल्या आहेत सरकारच्या लक्षात आलंय, किंवा बऱ्याचशा महिलांचे बँक खातं आणि आधार कार्डचं नाव हे मॅच होत नाहीये, बऱ्याचशा महिलांचं माहेरचं नाव हे आधार कार्डवर आहे आणि बँक खात्यावर पतीचं नाव आहे. तर अशा प्रकारच्या सगळ्या महिलांचे लाभ बंद होणार. तर हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा जो नियम आहे तो रेशन कार्डचा. रेशन कार्डचा नियम असा आहे की रेशन कार्डची KYC महिलांनी केलेली नाही आहे. सरकारच्या असं लक्षात आलं की रेशन कार्डची KYC महिलांनी अजिबात केलेली नाही आहे. वेळोवेळी सरकारने सूचना दिली होती की तुम्ही रेशन धागणे दुकानात जाऊन सगळ्या कुटुंबांना तिथं जाऊन पुर्जी पोस्ट मशीनवर अंगठा ठेवून तुम्ही एक प्रकारची KYC तुम्हाला रेशन कार्डची करायची असते, तर ती तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा नियम आहे तो पॅन कार्डचा आहे. आता ज्या महिलांनी पॅन कार्ड काढलेलं आहे त्या महिलांसाठी हा नियम अतिशय काटेकोरपणे लावण्यात येणार आहे. पहा, पॅन कार्ड ज्या ज्या महिलांनी काढलं आहे आणि त्यांचं पॅन कार्ड आणि आधार कार्ड जोडलेलं आहे आणि आधार कार्ड त्यांचे सरकारकडे त्यांचा नंबर असल्यामुळं त्या आधार कार्डून पॅन कार्डची माहिती घेतली जाणार आणि त्या पॅन कार्डून त्यांच्या खात्यात किती पैसे येतात, किती ट्रान्झॅक्शन्स होतात हे सगळं समजणार आहे आणि याच्यावरून तुमच्या उत्पन्नाचा सगळा ठोकताळा समजणार आहे. त्यामुळं तुमचं उत्पन्न आता सरकारच्या लक्षात येणार आणि तुमचा लाभ बंद होणार. चौथा जो नियम आहे तो म्हणजे तुमच्या बँक खात्याचा आहे. बँक खात्यात किती पैसे ठेवलेले आहेत. बऱ्याचशा महिला काय करतात, हप्ता आला का काढून घेतात, तर मिनिमम बॅलन्स मेंटेन करत नाही आहेत. कमीत कमी जो किमान रक्कम ठेवायची असते शिल्लक ती ठेवली जात नाही आहे आणि त्याच्यामुळं लाडक्या बहिणींचा आता प्रॉब्लेम होणार आहे. तसेच आधार कार्ड बँकला लिंक आहे का, हाही महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये.
आता या सर्व गोष्टी जर तुमच्या क्लिअर असतील तर तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कोणत्याही क्षणी जमा होणार आहे. कारण की येणाऱ्या काळात निवडणुका, आता मतदान आहे, त्यामुळं मतदानासाठी सरकार हा हप्ता 100% देणार आहे अशी पक्की बातमी सूत्रांकडून आली होती आणि त्यामुळं त्यानुसार आपण केलं. पण त्याआधी तुमचे बँक खातं, तुमचा आधार card, PAN card, ration card, KYC, ह्या KYC या सगळ्या प्रक्रिया तुम्ही करून घ्या. तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब.